तर मित्रांनो, आम्ही आहे आता स- नारायणगावमध्ये आणि नारायणगावमध्ये आपण येईल एका आपल्या मित्राकडे. तर अ, बघूया आपण आपला तो मित्र भेटतो का नाही. आम्हाला माहीत नाही आहे त्यांचं घर वगैरे कुठे आहे, पण नक्कीच आम्ही शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्याकडे एक जोडीदार येणार आहे, तर ते आम्हाला ते दाखवणार आहे. तर बघूया आपण पुढे काय घडते. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे नारायणगावच्या बसस्टँडला. तुम्ही बघू शकता, या साईडला बसस्टँड आहे आणि अ, हे तुम्ही बघताय या नारायणगावमधला चौक आहे आणि या चौकामध्ये आपण थांबलेलो आहे. आपल्याला करायचा आहे आता नाश्ता आणि या ठिकाणी येणार आहे आपले ते मित्र आपल्याला भेटायला. आपण या हॉटेलमध्ये नाश्ता करणार आहे मित्रांनो. तर मित्र यायच्या अगोदर आपण नाश्ता करून घ्यायचा आपल्याला लवकरात लवकर. तर जाऊया नाश्ता करायला. मित्रांनो, ही खूप फेमस हॉटेल आहे ना, आपण आप- आलेलो आहे या फेमस हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी. आपला मित्र अ, आपल्याला खूप अ, म्हणजे जास्त पैशामध्ये घालायचा त्याचा प्रयत्न असतो प्रत्येक वेळेस. त्या अगोदर आपल्याला नाश्ता करून घ्यायचा आहे. तर अ, नाश्ता करून घ्यायचा आहे. तर बसा बसा बसा, इथं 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 बसा, इथं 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 बसा बसा बसा. ओके, तर अ, आम्ही बसत आहे इथं. ओके. तर मित्रांनो, आम्ही घेतलेले हे वडापाव. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा फेमस इथला वडापाव आहे आणि आम्ही खाणार आहे आता वडापाव. तुम्ही बघू शकता, अ, खूप छान आहे. तर टेस्ट करेंगे हम. तर मित्रांनो, आपले मित्र आलेले आहे. तुम्ही बघू शकता, आमच्यासमोर ते मित्र आपल्याला भेटलेले आहे. आमचाही नाश्ता झालेला आहे आणि ते नाश्त्याच्याच टायमावरती आलेले आहे. या ठिकाणी बघू शकता आपण, हे खूप मोठी हस्ती आहे ही. याला तुम्ही यांना तुम्ही ओळखत असाल. हे फक्त यूट्यूबला दिसतात, असे दिसत नाही. आणि अ, हे अ, हे नवीनच आहे माझ्यासाठी हे काकाजी. पण मग अ, चला ठीक आहे. पण मित्रांनो, तर आमची झालेली आहे भेट. आता आम्ही जाणार आहोत आता चहा प्यायला, कारण या हॉटेलमध्ये चहा नाही, त्यामुळे जाऊया आता चहाच्या हॉटेलमध्ये. मित्रांनो, आम्ही आहे आलो आहे आता चहा पिण्यासाठी आणि या ठिकाणी आपल्या मित्रांना चहा पाजायचा आहे. तर अ, या ठिकाणी एक छोटीशी हॉटेल आम्हाला खूप छान चौकामध्येच मिळाली आहे आणि आम्ही आता एक चहा घेत आहे. घ्या, अजून घ्या. तर मित्रांनो, आपला मित्र भेटले आणि बोलणं पण झालेलं आहे. काही व्हिडिओ तुम्हाला मला दाखवता आले नाही, कारण काही अ, गोष्टीचं उल्लंघन करणं योग्य नसतं आणि त्याच्यामुळं मी तुम्हाला ते काही बाकीचं दाखवू नाही शकलो. पण आत्तापर्यंत तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.